जगाला गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत देणाऱ्या महान शास्त्रज्ञ आयजॅक न्यूटन यांच्या गावाजवळ घोर कलियुगाचा प्रारंभ झाला आहे. आता तुम्ही म्हणाल, हा काय प्रकार आहे? तर एका महोत्सव आयोजित करणाऱ्या कंपनीनं न्यूटनच्या गावाजवळच स्विंगिंग सेक्स फेस्टिवलचं आयोजन केलं आहे. म्हणजे नवरा बायको किंवा जोडीदार अशा कोणत्याही भावनिक नात्यांची बंधनं झुगारून लैंगिक सुख मिळवण्याचं स्वातंत्र्य या महोत्सवात दिलं जाणार आहे. आता याला घोर कलियुग नाही तर काय म्हणणार? काय आहे एकंदरीत प्रकार, चला समजून घेऊया नेमक्या शब्दांत. जगाला गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत देणाऱ्या सर आयजॅक न्यूटन यांचा जन्म ब्रिटनमधील लिंकनशायर या शहरात झाला. याचा स्थानिकांना मोठा अभिमान आहे. पण एका महोत्सवानं स्थानिकांच्या माना लाजेनं खाली गेल्या आहेत. कारण याच शहराजवळ ग्रँथम नावाची मोठी बाजारपेठ आहे. इथल्या नदीकाठी गेल्या तीन वर्षांपासून स्विंगिंग सेक्स फेस्टिवल आयोजित केला जातोय. यंदाच्या हंगामात हा महोत्सव भव्य स्वरूपात साजरा करण्याचा आयोजकांचा मनोदय आहे. ग्रँथम शहराजवळील एलिंग्टन या गावात हा महोत्सव दर शनिवारी आणि रविवारी आयोजित करण्यात येतोय. या महोत्सवात सहभागी होण्यासाठी दोनशे पासष्ट पौंडचं तिकीट खरेदी करावं लागतं. यंदा या महोत्सवात संपूर्ण ब्रिटनमधून एक हजार लोक दाखल झाले आहेत. लोकांचा वाढता प्रतिसाद बघून आजूबाजूच्या गावातही या महोत्सवाच्या विरोधात वातावरण चांगलंच तापलंय. महोत्सवात सहभागी होणारे स्त्री पुरुष नग्न होऊन असं काम करतात की तिथून जाणाऱ्यालाही लाज वाटते. या महोत्सवाचे संस्थापक मॅट कोल आहेत. ते ज्या पद्धतीनं महोत्सवाचं कौतुक करतात ते ऐकलं तर घोर कलियुगाला प्रारंभ झालाय असं वाटल्याशिवाय राहणार नाही. या महोत्सवात सहभागी होणाऱ्या लोकांचा आत्मविश्वास गगनाला भिडतो. महोत्सवात सहभागी झाल्यानंतर तुम्ही आतमध्ये नग्नावस्थेत फिरू शकता किंवा मादक कपडे घालू शकता. कोणतीही लाज न बाळगता जगू शकता. इथं प्रत्येकाला राहण्याचं, कपडे घालण्याचं किंवा न घालण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. आमच्याकडे तांडव तंबू, वैयक्तिक सेक्स रूम आणि बरेच लैंगिक खेळ आहेत. या उत्सवात बावीस वर्षांच्या तरुणापासून चौऱ्याहत्तर वर्षाच्या वृद्धापर्यंतचे स्त्री पुरुष सहभागी झाल्याचं कोल अभिमानानं सांगत आहे. मॅट कोलच्या मते स्त्री आणि पुरुषांना पूर्ण लैंगिक स्वातंत्र्य मिळायला पाहिजे. मी कोणाशी आणि किती जणांशी शारीरिक संबंध ठेवायचे हे ठरवण्याचं पूर्ण स्वातंत्र्य माणसाला मिळालंच पाहिजे असं मॅट कोलला वाटतं. लैंगिक स्वातंत्र्य हा माणसाचा विशेष मानवाधिकार आहे. हे काम आता सुरू झाले, अजून बरंच काम बाकी आहे असं मॅटचं मत आहे. आयोजक काहीही दावा करत असले तरी एलिंग्टनच्या जवळपास राहणाऱ्या लोकांनी या उत्सवाला विरोध केला आहे. या प्रकरणी काही स्थानिकांनी प्रशासनाकडे तक्रार देखील केली आहे. अशा महोत्सवाची या भागाला गरज नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे. वासनेवर ताबा मिळवणं, इंद्रियांवर ताबा मिळवणं, कामजीवन संयमित ठेवण्याची शिकवण थोर महात्म्यांनी मानवजातीला दिली. पण मानवी शरीरात राहणारी काही जनावरं चंगळवादाच्या नादात समाजाला रसातळाला नेण्याचं काम करत आहेत.
असाच प्रकार सध्या ब्रिटनमध्ये सुरू झालाय असं म्हटल्यास गैर ठरणार नाही. ही बातमी देण्यामागचा उद्देश इतकाच की आजार झाल्यानंतर उपचार करत बसण्यापेक्षा वेळीच दक्ष राहणं केव्हाही चांगलं. विदेशात एखादं फॅड सुरू झालं की भारतातही हळूहळू ते हातपाय पसरू लागतं. खास करून सोशल मीडियावरून तरुणांना लक्ष्य केलं जातं. याची कल्पना घरातील अन्य व्यक्तींना नसते. त्यामुळं मानवी मनाला निर्लज्जपणा आणि वासनेची चटक लावणाऱ्या अशा विकृतींना वेळीच आवर घालणं गरजेचं आहे. आधीच रेव पार्ट्या, drugs पार्ट्या, इलेक्ट्रॉनिक संगीत पार्ट्या अशा पार्ट्यांनी इथं गदारोळ माजवलाय. त्यात आणखीन एका पार्टीची भर नको. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसंच अशाच ताज्या घडामोडी नेमक्या शब्दात पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.